नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमातून मी रमेश आज सांगली लोकसभा मतदारसंघाबाबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. सांगली लोकसभा ही बहुचर्चित अशी लोकसभा. चंद्रहार पाटील शिवसेनेचे उमेदवार आणि शिवसेनेने त्या ठिकाणी उमेदवारी जाहीर केली आणि त्याच्या विरुद्ध काँग्रेसचे विशाल पाटील यांनी बंडखोरी करून अपक्ष उमेदवारी भरला आणि तो ठेवला. आणि तिसरे भारतीय जनता पार्टीचे संजय पाटील, संजय बाबू पाटील. त्यामुळं सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत होणार हे स्पष्ट झालं. सांगली लोकसभा मतदारसंघाच्या वादामुळे काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामध्ये ठिणगी पडली आणि इंडिया आघाडी धोक्यात येते काय असं वाटत असताना इंडिया आघाडीतर्फे काँग्रेसने चंद्रहार पाटीलसाठी सांगलीची लोकसभेची जागा सोडली. त्यावर काँग्रेसचे नेते आक्रमक झाले आणि आणि विशाल पाटील जे वसंतदादा पाटील यांचे पुतणे यांनी बंडखोरी करून आपला आज अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत त्यांनी आपला अर्ज मागे घेतला नाही. त्यामुळे सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये चंद्रहार पाटील शिवसेना, संजय पाटील भाजप आणि विशाल पाटील पक्ष असा तिरंग तिरंगी सामना या ठिकाणी रंगणार आहे. विशाल पाटील यांच्या बंडखोरीमुळं इंडिया आघाडीमध्ये विदुष येते का हे पाहायचं आहे. पण या तिरंगी लढतीमध्ये संजय पाटील यांना विजयाची संधी आहे. आपलं देखील म्हणणं याबद्दल काय आहे हे सा सांगा. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.